स्त्रीने पुढाकार घेतला, ती आपलं अस्तित्व कर्तृत्व गाजवते आणि त्यापैकीच इथे आपल्याला घेतलं, ती आपलं अस्तित्व कर्तृत्व गाजवते आणि त्यापैकीच इथे इथे आपल्याला अतिथी लाभले, त्यांचं स्वागतही.
नात्यांमधील विश्वास एकत्र कुटुंबपद्धती आनंदी वैवाहिक जीवनासाठी पूरक, डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी यांचे मत. ब्रह्मसखीतर्फे ब्राह्मण उपवधूवरांचा प्रत्यक्ष संवाद. केवळ सौंदर्य, चांगले वेतन किंवा श्रीमंती नव्हे, तर नात्यांमधील विश्वास, सुसंस्कृतपणा आणि एकत्र कुटुंबपद्धती आनंदी वैवाहिक जीवनासाठी पूरक असते.
सगळ्यात पहिले आपण स्वागत करणार आहोत अतिथी की आपल्या समाजामध्ये आपण.
एकमेकांना सांभाळून घेत मने जुळली तर पती-पत्नीचे नाते घट्ट होते. दोघांनीही एकमेकांचा सन्मान करत नाते, करिअर फुलवण्यासाठी प्रोत्साहन द्यावे, असे मत युरोकुल हॉस्पिटलच्या संचालिका, प्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉ.
सगळ्यात सुरुवातीला तुमचे ग्रुप झालेले आहेत, पाहिजे प्रत्येकाकडे एक मिनिट आहे असं धरून आपण चर्चेला
ज्योत्स्ना कुलकर्णी यांनी व्यक्त केले. ब्रह्मसखी ब्राह्मण महिला वधूवर मंडळातर्फे खास उपवधू-वरांसाठी प्रत्यक्ष संवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
शब्दामध्ये मांडून मोकळं व्हायचंय. प्रत्येकाकडे एक मिनिट आहे असं धरून आपण सगळ्यात सुरुवातीला तुमचे ग्रुप झालेले आहेत.
कर्वेनगर येथील घरकुल लाॅन्समध्ये झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉ.
तुम्हाला आता नाही होणार, ग्रुपच्या आतमध्येच आपण पहिल्या राऊंडमध्ये शफल होणार आहोत.
ज्योत्स्ना कुलकर्णी व देणे संस्थेच्या प्रमुख वीणा प्रसंगी ब्रह्मसखीच्या संचालिका नंदिनी गीता सराफ, ज्योती कानोले, तृप्ती कुलकर्णी उपस्थित होते.
सगळ्यांनी चर्चेला सुरुवात.
सुमारे तीनशे पन्नास मुले व एकशे चाळीस मुली असे चारशे नव्वद विवाह इच्छुक वधूवर यामध्ये सहभागी झाले होते.
सखी ब्राह्मण वधूवर या कार्यक्रमात आज मी इथे आले आणि मला नवीन जे आता लग्न करायला मुलं आणि मुली उत्सुक आहेत त्यांच्यासाठी काही संदेश द्यायला द्यायला सांगितला.
डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी म्हणाल्या, विवाहावेळी सांसारिक जीवनाच्या कल्पना स्पष्ट असाव्यात.
तर आता माझ्या पन्नास वर्षाच्या <laughs> लग्नाच्या एक्सपिरियन्सनंतर मी असं त्यांना सांगितलं की लग्न आपण जेव्हा एखाद्याशी करतो तर त्यावेळेला त्या दोन व्यक्तींमधला विश्वास, एकमेकांवरचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे.
योग्य वयात विवाह, अपत्य आणि त्यांचे नेटके संगोपन करणे. अलीकडे मूल होऊ न देण्याचे घटस्फोटाचे प्रमाण वाढले असून ही चिंतेची बाब आहे.
एकमेकांना समजून घेणं किंवा एखाद्याची ज्याला आपण स्पेस देणं म्हणतो किंवा लिव्ह अँड let live, म्हणजे सारखं माझ्या मनासारखंच केलं पाहिजे असं दोघांनी आग्रह धरता कामा नये.
सासू सासऱ्यांना आई-वडिलांप्रमाणे त्यांच्या मनात जागा केली तर संसार सुखाचा होतो. घरात आजी आजोबा असले तर कुटुंब सुखी राहते.
आणि एखाद्याचं गुणाबरोबर त्याचा एखादा जर काही चुकीची गोष्ट होत असेल तर ती त्याला सुधारायचा प्रयत्न करावा, पण फार त्याच्यावर न वाद होऊन द्यायला नाही पाहिजेत.
सुखदुःखात आपली माणसे उपयोगी येतात. त्यामुळे वेगळे राहण्याचा विचार करू नये.
म्हणजे रोज रात्री झोपताना दिवसभरातले वाद विसरून परत गुण्यागोविंदाने त्यांनी पुढचं सहजीवन व्यतीत केलं पाहिजे.
वीणा गोखले म्हणाल्या, ब्रह्मसखी समाजासाठी काम करते याचा आनंदच आहे. तरुण वयातील मुलामुलींचे विवाह होणे अवघड होत चालले आहे. अशा वेळी लग्नाळू मुलामुलींना समोरासमोर आणून आपला जीवनसाथी निवडण्याची संधी देण्याचा उपक्रम स्तुत्य आहे.
एकत्र दुसरं मी असा त्यांना मुलींना मुख्य करून असा संदेश दिला की आपल्याला लग्नानंतर जेव्हा आपण मुलं होऊन देतो तर त्यावेळेला घरातली मोठी व्यक्ती खूप महत्त्वाची असते आपल्याला आधार म्हणून.
लग्नानंतर दोघांनीही घरात सपोर्ट सिस्टीम उभारावी. उतारवयात शेअरिंग केअरिंग यासाठी अनेकांना जोडीदार हवा असतो, तेव्हा पन्नाशी नंतरच्या एकल लोकांसाठीही पुढाकार घ्यावा.
तर त्यामुळे असं एक छोटंसं गुपित त्यांना सांगितलं की तुमची जर सासू असेल तर तिला प्लीज खिशात घाला, <laughs> म्हणजे ती तुमच्या बाजूची पाहिजे, नवऱ्याच्या बाजूची नसता नसून तुमच्या बाजूची पाहिजे, कारण ती स्वतःही स्त्री असल्यामुळे ती तिनेही मुलांना
नंदिनी उपळकर म्हणाल्या, वधूवरांसाठी ब्रह्मसखीच्या वतीने वैविध्यपूर्ण उपक्रम गेल्या पाच वर्षापासून छत्रपती संभाजीनगर व पुणे येथे राबविले जात आहे.
वाढवणं आणि त्याच्यातल्या ज्या काही डिफिकल्टीज असतात ते त्यातनं ती गेलेली असते आणि तिला खिशात घालून वाटल्यास हवी एखादी एक तरुण मुलगी ठेवा, म्हणजे तिला फार शारीरिक कष्ट पडायला पाहिजे असं नाही, पण त्यांच्यावर लक्ष ठेवायला आपलं माणूस जर घरात असेल तर ती बाई ज्या वेळेला घराबाहेर पडते तिचा व्यवसाय करायला, तर त्यावेळेला ती निश्चिंत मनाने पडू शकते.
प्रत्यक्ष संवाद सारख्या उपक्रमातून इच्छुक मुलामुलींना परस्पर संवादाची व त्यातून जोडीदार निवडण्याची संधी मिळेल. अस्मिता पांडे यांनी सूत्रसंचालन केले.
अ, नमस्कार, मी वीणा गोखले.
तृप्ती कुलकर्णी आणि ज्योती कानवले, गीता सराफ यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
अ, आज ब्रह्मसखीनी इथे मला आमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल खरं तर धन्यवाद देते. आणि आज इथे तरुण अ, लग्नाळू मुलं मुली जमलेली आहेत आणि त्यांच्या त्यांचं लग्न जमवण्यासाठी संस्था कार्यरत आहे.
लग्नाळूंना सुखावणारा प्रत्यक्ष संवाद, सनई सतारीचा मधुर नाद, वयोगटानुसार बसलेले उपवधूवर, त्यांच्यात चाललेला प्रत्यक्ष संवाद, आपल्या आवडीनिवडींची अपेक्षांची केलेली चर्चा, त्यातून एकमेकांची झालेली पसंती, सख्याला सखी आणि सखीला सखा मिळण्याचा हा अनोखा उपक्रम पुण्यात अनुभवायला मिळाला.
मी आत्ता इथे बोलताना असा एक विषय मांडला की अ, समाजामध्ये जसे अनेक प्रश्न येतात त्यातलाच एक प्रश्न सध्या सगळीकडे सु- अ, सतावतोय. तो एक आहे तो अ, तरुण वयातल्या मुलामुलींची लग्न हा तर आहेच आहे, पण थोडंसं उतार वयामध्ये असेल, पंचेचाळीशी नंतर, पन्नाशी नंतर, साठी नंतर जर जोडीदार गमावला असेल किंवा काय डायव्होर्स झाला असेल तर त्यांनी एकटं जगायचं का?
ब्रह्मसखीच्या प्रत्यक्ष संवाद कार्यक्रमात लग्नाळू मुलामुलींचा हा माहोल सुखावणारा होता.
तर काहीच गरज नाही असं जगायची. तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही जोडीदार शोधा असं मी आता ब्रह्मसखीला सांगितलेलं आहे की व्याप्ती त्यांच्या कामाची कशी वाढेल असं मला वाटतं. कारण प्रश्न आलाय म्हणजे त्या प्रश्नाला उकल केली पाहिजे, तो प्रश्नावरती ती उकल शोधली पाहिजे. आणि जर हे ऑलरेडी काम करता आहेत तर मग ती उकल शोधण्याचा त्यांनी जरूर प्रयत्न करावा असं मला वाटतं. Thank you.
आम्ही चौघी मैत्रिणी मिळून ब्रह्मसखी ही संस्था मागच्या पाच वर्षापासून चालवतो. त्याच्यामध्ये आज हा उद्देश जो आहे इथे की प्रत्यक्ष संवाद, दरवर्षी आमचं नाव आणि हे वेगळं असतं. शक्यतो आम्ही पुण्यावर भर देतो, कारण मराठवाड्यातले आणि आजूबाजूचे महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त मुलं मुली तरुण पुणे येथे I T क्षेत्रात किंवा सगळ्या क्षेत्रात काम करतात, म्हणून आमचा भर पुण्यावर आहे. आणि हा जो उद्देश आहे की एका मुला मुलीला भेटण्यामध्ये त्यांचे जे दोन दोन तीन तीन महिने जातात ते वाचवण्यासाठी, वाढतं वय, वेळेत लग्न होण्यासाठी एकाच व्यासपीठावर त्यांना जर सगळे त्यांचे जे ऑप्शन्स आहेत आम्ही इथे उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्या ज्या करून की त्यांना जोडीदार शोधायला लवकर मदत होईल आणि ब्राह्मण समाजामध्ये लग्नाचे योग लवकर जुळून येतील. आज इथे जवळपास चारशे नव्वदच्या वर संख्या आहे, त्याच्यामध्ये एकशे चाळीस मुलींची संख्या ही खूप जास्त आहे. कुठल्याही ब्राह्मण समाजाच्या कार्यक्रमामध्ये किंवा वधूवर संस्थेमध्ये मुली अशा कार्यक्रमाला येत नाहीत, पण आमच्यावरच्या विश्वासांमुळे ह्या मुली आणि मुलींच्या पालकांनी आमच्याकडे त्यांना पाठवलेलं आहे आणि त्यांचा विश्वास सार्थक येऊन इथून खूप जास्त लग्न जमतील अशी आम्ही अपेक्षा करतो चौघींकडनं.